नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर आयडी म्हणजे शेतकऱ्याचे विशेष ओळखपत्र. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ, राज्य शासनाचा विशेष उपक्रम. लोकमत बातमी, नंदुरबार. भारत सरकारची ॲग्रीस्टॅक संकल्पना राज्यात राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या संकल्पनेनुसार शेतकऱ्यांसाठी तीन पायाभूत माहिती संच तयार होणार आहेत. यासाठी संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करणे शेतकऱ्यांना बंधनकारक राहणार आहे. यानंतर शेतकरी बांधवांना त्यांचा फार्मर आयडी मिळणार आहे. आयडीसाठी म्हणजे ओळखपत्रासाठी शेतकऱ्यांनी www.mhfr.agristack.gov.in येथे नोंदणी करावी. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी ही युनिक फार्मर आयडीची संकल्पना आणली गेली आहे. यामुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या विविध योजनांचा लाभ एका क्लिकवर समजून येणार आहे. महसूल विभागाकडून ही योजना राबविण्यात येणार आहे. येत्या काळात आयडीबाबत कार्यवाही सुरू होईल. यासाठी लागणारी कागदपत्रे: शेतीचा सातबारा, आधार तसेच इतर कागदपत्रे लागतील. या आयडीमुळे बँक, आधार, पॅनचा डेटा मिळणार आहे. ॲग्रीस्टॅकमुळे शेतकऱ्यांची आर्थिक उलाढाल समजून येत कर्ज वितरण पद्धती सुलभ होणार आहे. पीक विमा, शेतकऱ्यांची झटपट ओळख व प्रामाणिकपणासाठीही या कार्डाचा वापर करण्यात येणार आहे. आयडी यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. शासकीय योजनेच्या लाभात अडचणी येत आहेत, त्या सोडविण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याला युनिक आयडी म्हणजे स्वतंत्र ओळख देणार. शेतकऱ्यांना पतपुरवठा, पीक विमा, विविध योजनांकरता हे युनिक आयडी सहाय्यकारी ठरणार आहे. यामुळे वितरणाचे कामकाज सोपे होईल. गाव नकाशे येणार कक्षेत. शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतीचा आधार संलग्न माहिती, हंगामी पिकाची माहिती संच, मालमत्ता पत्रक, भूभाग असणारे गाव नकाशे यांची माहिती हे या संपूर्ण ॲग्रीस्टॅकच्या कक्षेत येणार आहे. महसूल विभागाकडे सोपविली जबाबदारी. नोंदणीची जबाबदारी शासनाने महसूल विभागाकडे सोपविली आहे. महाराष्ट्र राज्यात बीड जिल्ह्यात प्रायोगिक तत्त्वावर ॲग्रीस्टॅक अर्थात फार्मर आयडी देण्यात आला आहे. यानंतर राज्यातील सर्व जिल्ह्यात नोंदणी सुरू होण्याची शक्यता आहे. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.